ज्ञान, विज्ञान, शेती, नोकरीविषयक घडामोडीसाठी आपले हक्काचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सातारा जिल्हा पोलीस व जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीने स्वयंवर मंगल कार्यालय, वडूज, तालुका खटाव येथे तहसीलदार बाई माने यांच्या उपस्थितीत व पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम सुरक्षा यंत्रणेचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे पाटील या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी घनश्याम सोनवणे म्हणाले की, संकटमोचनाचे खरे काम ग्राम सुरक्षा यंत्रणा करते. समाजामध्ये वागत असताना सुरक्षा यंत्रणेचा वापर करून गुन्हेगारीला आळा घालण्याचे काम ही यंत्रणा प्रभावीपणे करत असते. तर तहसीलदार बाई माने म्हणाले की, या यंत्रणेच्या माध्यमातून एकाच वेळी प्रत्येक घरात निरोप पोहोचवण्याचे प्रभावी साधन म्हणजे ग्राम सुरक्षा यंत्रणा होय. या यंत्रणेचा प्रभावी वापर करण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील यांनी गावामध्ये यंत्रणा वापरण्यासाठी उपाययोजना करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी सर्व वडूज पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ, पोलीस पाटील, ग्राम पंचायत अधिकारी, तलाठी, होमगार्ड तसेच वेगवेगळ्या गावचे सरपंच, उपसरपंच व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे पाटील यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी चंदनशिवे यांनी केले.
वडूज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, बीट अंमलदार, हे माझे सर्व कुटुंबीय, पोलीस पाटील, वडूज पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मिनी मंत्रालयातील ग्रामसेवक, खऱ्या अर्थाने ग्राम तलाठी, होमगार्ड्स आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्याशिवाय ह्या कार्यक्रमाला ची यशस्वीता किंवा एक रिझल्ट ओरिएंटेड कार्यक्रम होऊ शकत नाही किंवा रिझल्ट मिळू शकत नाही. कुठल्याही योजनेचं फलित लोकांच्या दारोदारी, मनोमनी, हृदयापर्यंत घेऊन जाण्याचं एक महत्त्वपूर्ण दुवा किंवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सर्व माझे पत्रकार बांधव, आवर्जून उपस्थित असलेले आणि खरोखर आजपर्यंत आम्हाला अत्यश अतिशय मनातून चांगल्या प्रकारे सहकार्य करणारे आणि पोलिसाची प्रतिमा एक सकारात्मक करणारे जनमानसामध्ये असे हे पत्रकार बांधव, तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी एक शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी आवर्जून आलात त्याबद्दल शतशः धन्यवादही व्यक्त करतो. अहंकाराचा वारा न लागो जीवा, तसं मला वाटतं आपण प्रातिनिधिक स्वरूपाचे सत्कार केलेले आहेत. ज्यांचं नाही झालं त्यांनाही राग येणार नाही, कारण माणसाचं मन हे अहंकार विरहित असावं. तसं तुम्ही सर्व सुजाण आहात. आज अत्यंत महत्त्वपूर्ण ग्राम सुरक्षा यंत्रणेचं किती महत्त्व आहे शब्दाच्या पलीकडचं, ते अतिशय विस्तृत, सखोल आणि उदाहरणासहित आपल्याला या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. अतिशय मोजक्या परंतु महत्त्वपूर्ण शब्दामध्ये त्याची महती या ठिकाणी वर्णवलेली आहे गोर्डे पाटलांनी. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण नेहमी पोलीस उशिरा येतात म्हणून पोलिसावरती टीका होते, हे कटू सत्य आहे. पण आज पोलीस लवकर आलेत कारण कार्यक्रमाचं महत्त्व लक्षात घेता आणि पोलीस पाटील आमचे आणि बाकीची मंडळी उशिरा आली, असं करू नका. आपण लोकांना अभयदान देणारे आहोत, संकट मोचनाच्या भूमिकेत आहोत आणि संकट मोचनाचं खरं काम या ठिकाणी ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे होत आहे. हा महत्त्वपूर्ण संदेश आपल्याला गावाच्या घराघरात प्रत्येक नागरिकापर्यंत, दुर्गम भागात राहणाऱ्या, डोंगराच्या परी डोंगराळ भागात राहणाऱ्या किंवा वाडी वस्तीवर राहणाऱ्या लोकांना ज्या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही लवकर सेवा देण्यासाठी सुरक्षितता प्रदान करण्यासाठी पोहोचू शकत नाहीत, त्या ठिकाणी सुरक्षिततेचे एक प्रभावी यंत्र, जगातील एक सर्वोत्तम साधन, एक कम्युनिकेशन, एक फास्ट कम्युनिकेशन आणि तत्परतेने मदत, सदैव दक्ष आणि सजग सक्षमतेने मदत मिळेल. माणूस माणसाच्या कामाला कधी येणार हे जर विचार केला तर आत्ता गोडे सरांनी सांगितलेल्या उदाहरणातून किंवा ह्या यंत्रणेच्या उपयुक्ततेतून त्यावरती शिक्कामोर्तब होतं.
जे स्थापन झालेली आहे. पण आणि मी आल्यानंतर वाचलं ह्याच्यामध्ये ह्याच्या काही म्हणजे कशासाठी महत्त्वाची आहे, आपल्याला ह्याचा कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो. आणि जे काही सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून आपण कशा पद्धतीनं आपल्याला तिथे सहकार्य मिळू शकतं एकदम तातडीनं. म्हणजे हे बघितल्यावरती असं वाटलं, म्हणजे सगळ्यांचे जेव्हा मोबाईल वाचायला लागले, म्हणजे खरोखर त्यांनी जे पहिल्यांदा प्रश्न विचारले, मी चार प्रश्न विचारणार नंतर पोलीस स्टेशनची तुम्हाला आवश्यकता लागणार नाही, तर खरोखरच असं वाटतं की ही यंत्रणा जर कार्यान्वित झाली तर सर तुमचं अवघड होणार आहे असं आहे. कारण इतक्या फास्ट हा एस एम एस गावातल्या प्रत्येक मोबाईलवरती घनघनतोय आणि खरोखर असं झालं आणि एखादी घटना त्या ठिकाणी घडत असेल आणि इतक्या तत्परतेनं लोक जर आपल्यापर्यंत पोहोचली तर खरोखर म्हणजे त्या ठिकाणची एखादी जी घटना आहे ती घडायची आणि सर्व म्हणजे आपले जे गाव आहे त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला ह्याची मदत होऊ शकते. मग वाईट पण ह्या ठिकाणी हे वाटलं की जर म्हणजे सर म्हणतात की वर्षापूर्वी ते या ठिकाणी आले होते, तेच प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं होतं की
पहिल्यांदा ही यंत्रणा जवळजवळ सुरू होऊन आज दहा वर्ष झालेत आणि एवढ्या वर्षानंतर देखील आपल्या तालुक्यात
केवळ
फक्त दहा किती सोळा ठिकाणी, आठ ठिकाणी, तालुक्यातले सोळा म्हटले ना मगाशी तुम्ही, हा तालुक्यातले सोळा ठिकाणी फक्त ही यंत्रणा कार्यरत दिसते. एवढी चांगली यंत्रणा असून देखील ही लोकांपर्यंत पोहोचलेली दिसत नाही, ह्याचं वाईट वाटलं. आणि खरोखर माझी पोलीस पाटलांनाही विनंती राहील की आता जेवढी आपली गावं ऍक्टिव्ह व्हायची राहिलेली आहेत तर ती सर्व गावं आपण ऍक्टिव्ह करून घ्यावी, म्हणजे जेणेकरून कुठलीही आपत्ती, म्हणजे आता आपण बघतो म्हणजे नव्यानं काही गोष्टी आपल्या समोर यायला लागल्यात की म्हणजे बऱ्याचशा चोऱ्या होतात, एखाद्याची फळबाग ह्याच्यावरती आले तर अख्खीच्या अख्खी बाग चोरी होऊन जाते किंवा बाकी आता खूप सगळ्या घटना तर इथे सांगितल्याच त्यांनी, म्हणजे दरोडा पडला, ज्या काही गोष्टी घडतात तर ते तुम्हाला तात्काळ म्हणजे सर्वांना एखादी आपल्याकडे बघितलं तर डोंगराळ भाग दिसतो, आपल्याला ग्रामीण भागात वस्तीवरती राहणारे शेतकरी दिसतात, तर ह्या शेतकऱ्यांना सुद्धा तात्काळ म्हणजे पोलीस स्टेशनला ठीक आहे आपण नंबर डायल केल्यानंतर पण तिथे त्या घटनेवरती पोहोचतायत सर, असं काही नाही, तिथेही आपली लोक तात्काळ पोहोचतात. पण ही जी यंत्रणा आहे एकाच वेळा जेव्हा वाजते तेव्हा वस्तीवरची समजा दहा बारा घरं असतील तर ठीक आहे, गाव तुमचं दहा किलोमीटर लांब असेल किंवा पाच किलोमीटर लांब, किमान त्या वस्तीवरती असणारे जे काही दहा बारा कुटुंब आहेत ती तरी त्या ठिकाणी एकत्र येऊन जी काही समस्या किंवा अडचण निर्माण झाली तर त्याचं निराकरण केलं जाऊ शकतं. खूप चांगली यंत्रणा आहे.
एकोपा चांगला पायंडा घालू आणि क्राईमलेस कास्टलेस गाव करू आणि हे यंत्रणेचा प्रभावी वापर करू आणि तुम्ही ते कराल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, वडूज.